मी शहाजी ज्ञानदेव दराडे, राहणार अकोले, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी चियाताई या कंपनीची विराट जातीची काकडी लावली. अतिशय सुंदर ग्लेजिंग वगैरे, चकाकी टॉपमध्ये आहे आणि मार्केटला बी सरासरी दुसऱ्या काकडीपेक्षा 2-4 रुपये जास्तच आहे.
रोगाला वगैरे कशी वाटते?
रोगाला वगैरे पहिले ह्याच्यापेक्षा भारी आहे, म्हणजे बळी पडत नाही. बघा ना क्वालिटी कशी काय.
ओके. काय प्राईस चालली?
आता 16 रुपये.
आणि बाकीच्या अदर व्हेरायट्या ह्या?
दर 4 रुपये कमीच,
हां, 4 रुपये कमी झाले.
4 रुपये, 2 रुपये.
लागवड किती तारखेची आपली ही?
लागवड 23 ऑक्टोबर.
23 ऑक्टोबर. आणि लागवडीनंतर पहिला तोडा किती दिवसात झाला?
पहिला तोडा 40 दिवसात झाला की 40 दिवसाच्या आतच म्हणायचं, पण हे नाही.
आणि हा माल तुम्ही कुठे पाठवता?
पुणे मार्केटला.
पुणे मार्केट. बाकीचे व्यापारी काय म्हणतात याला?
व्यापारी काय एक नंबर माल आहे म्हणतात, व्यापाऱ्यात काय अडचण नाही.
तुम्ही ही काकडी बाकीच्या शेतकऱ्यांना लावायला सांगाल का?
आवर्जून सांगणार, बाकीच्या शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगणार. बघा ना क्वालिटी समोर आहे, वजन बी चकाचक, काय अडचण नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.